तासगाव नगर परिषदेची आज मतमोजणी झाली आणि या मतमोजणीमध्ये संजय काकांनी जी विकास आघाडी या निमित्तानं उभी केलेली होती, स्वाभिमानी विकास आघाडी, आणि त्यांनी सांगितलेलं होतं की चोवीस पैकी किमान वीस जागांवर तरी माझ्या सी सीट्स बसतील आणि त्याप्रमाणे आता तब्बल तेरा जागा संजय काकांच्या या स्वाभिमानी विकास आघाडीनं घेतलेल्या आहेत आणि त्याशिवाय महापौर पदाचं नगराध्यक्ष पदाचा उमेदवारही त्यांचा या निमित्तानं निवडून आलेला आहे.
नगराध्यक्ष, थेट नगराध्यक्ष.
सध्या आपल्याबरोबर संजय काका आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल, कारण गेल्या अनेक दिवसांपासून तुमची या संदर्भामध्ये मोर्चे बांधणी चालू होती. या निमित्तानं ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, मी तन मन धन लावून ही निवडणूक लढणार आहे, यांनी यामध्ये उतरणार असे तुमचा विश्वास होता, त्यानुसार आता तेरा जागा तब्बल मिळालेल्या आहेत.
मनापासून तासगाव शहरातल्या मतदार बंधू भगिनींचं मी पहिल्यांदा ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. पुन्हा आपणाला काम करण्याची संधी दिली. थेट नगराध्यक्ष बाबासाहेब पाटील आहेत, त्यांच्या मंडळी विजया पाटील त्याही निवडून आलेल्या आहेत आणि तेरा सीट्स आपले आहेत, काही सीट्स कमी मतानं पडलेले आहेत. तेव्हा जनतेनं दिलेला कौल हा पुन्हा तिसऱ्यांदा लागोपाठ या शहरामधली नगरपालिका या मतदार बंधू भगिनींनी आपल्या ताब्यात दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करतो. इलेक्शन हे अतिशय वेगवेगळ्या पद्धतीने या तालुक्यामध्ये खेळलं गेलं. पक्ष नाही, चिन्ह नाही, सत्ता नाही, संस्था नाही, पैसा नाही, अशा या सगळ्या अवस्थेमध्ये हे इलेक्शन खेळलं गेलं. शेवटच्या दिवशी चिन्ह वाटपा दिवशी आम्हाला नारळी चिन्ह मिळालं आणि त्यानंतर मग ते चिन्ह पोचवण्याचं काम सगळ्या मंडळींनी केलं, त्यामुळे हे यश आलं. पण चिन्ह जर पक्षाचं असतं कुठल्याही तर तो अधिक फायदा झाला असता, कारण अर्धा दिवस आधी त्यांचे ते प्रचारात चिन्ह स्वतःच असल्यामुळे पक्षाचं त्यांना तो फायदा थोडा झालेला दिसतोय.
मिळाले.
ही इकडे विनोद आहे, तुझी मंडळी पण आहे.
आता जो विजय तुम्हाला जो मिळालेला आहे त्या विजयाकडे कसं बघताय?
या विजयाकडं आम्ही उन्मत्त न होता मनापासून अधिक वेगानं, अधिक गतीनं विकास करण्याचं काम करू. चांगलं नियोजन पुन्हा बसून या शहराचं नियोजन करू आणि या शहराला जी लोकांनी अपेक्षा ठेवलेली आहे नगराध्यक्ष आणि नगरसेवकांच्याकडून, ते आम्ही निश्चितपणानं ताकदीनं पूर्ण करू.
अ, मतदाना दिवशी अ, शेवटच्या टप्प्यामध्ये अ, थोडाफार वादावादी झालेली होती अ, तुमचे विरोधक आणि तुमच्यामध्ये, त्या संबंधात त्यावेळी तुम्ही बोलण्यास नाकारलेलं होतं. आता त्या संदर्भात काय स- अ, प्रतिक्रिया व्यक्त करा?
निवडणूक जिंकलेली आहे, लोकांनी कौल दिलेला आहे. आज विजयाच्या दिवशी कोणाला तरी म्हणजे वेगळं बोलणं चांगलं नाही, त्यामुळे माणसांना असं वाटेल की यांना विजयाचा उन्माद आलाय. आपण ते नम्रपणानं स्वीकारू आणि मग कालांतरानं थोडंसं ह्या तासगाव तालुक्यामध्ये आणि कवठेमंकाळ तालुक्यामध्ये जे काही थोडंसं श्रेयवादाचं घाणेरडं राजकारण सुरू झालेलं आहे त्याच्यावर मात्र मी निश्चितपणानं बोलणार आहे. कामं आम्ही केली आणि श्रेय घेण्याचं काम ते लोकांना ते लोकांच्या पुढे निश्चितपणानं मांडणार.
तासगाव नगर परिषदेच्या संदर्भात विचार करायला गेलं तर अजून काही प्रश्न, मूलभूत प्रश्न आहेत ते अ, प्रलंबित आहेत, जसं की भुयार गटाचा गटाराचा प्रश्न असेल, चोवीस तास पाणी शुद्ध मुबलक पाण्याचा प्रश्न आहे. या प्रश्नांवर आता इथून पुढच्या काळामध्ये कशा तऱ्हेनं अ, हे करणार?
पाणी आहे पण ते मुबलक हा शब्द तुम्ही म्हणताय तसं सगळ्या ठिकाणी आपणाला अजून अडचणीचं आहे, पण ते निश्चितपणानं आम्ही प्रयत्न करू. पाण्याचं नियोजन केले गेलेलं आहे, भुटारी भुयारी गटांच्या बाबतीत आहे, त्याच्यामध्ये राहिलेलं काम सुद्धा आणतोय. संबंधित खात्याच्या मंत्र्यांना निश्चितपणानं भेटून ते प्रॉमिस केलेलं आहे ते राहिलेलं अपूर्ण काम सुद्धा आम्ही पूर्ण करू.
या निमित्तानं तासगावकर जनतेला काय सांगाल, अ, त्यांचे ऋण कसे व्यक्त करतात?
तासगावकर जनतेचं ऋण निश्चितपणाने व्यक्त केलंय. आम्ही खूप चांगलं काम करून अधिक विकासाला गती देऊन हे काम करू.
अ, नक्कीच यापुढील काळामध्ये तासगाव नगर परिषदेच्या माध्यमातून चांगलं आणि लोकोपयोगी काम करून या जनतेला नक्कीच आम्ही काम करून दाखवू अशा तऱ्हेचा विश्वास संजय काका पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.